नितीश कुमार 10व्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत पार पडला शपथविधी सोहळा. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचीही हजेरी. महाराष्ट्रातील घडामोडींकडे लक्ष असल्याची अमित शहांकडून एकनाथ शिंदेंना ग्वाही. एनडीएच्या घटक पक्षांचा योग्य सन्मान राखला जाईल, एकनाथ शिंदेंना आश्वासन. मित्रपक्षातील संभाव्य पक्षप्रवेश थांबवा, अमित शहांसोबतच्या बैठकीनंतर एकनाथ शिंदेंचा मंत्री आणि पदाधिकाऱ्यांना आदेश. महायुतीत वितुष्ट येईल असं कोणतंही काम न करण्याच्याही सूचना. एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा कपोलकल्पित, चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्पष्टीकरण. पंतप्रधान मोदी शहांशी घटक पक्षांच्या नेत्यांची भेट ही एनडीएची परंपरा. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा आक्रमकपणा महायुतीसाठी त्रासदायक ठरत असल्याची चर्चा. रवींद्र चव्हाण श्रीकांत शिंदेमधील वैयक्तिक वादाचा परिणाम महायुतीवर होत असल्याची चर्चा. शिंदे मंडळ नाराज झालं म्हणे, सामनाच्या अग्रलेखातून टीकेचे बाण. शिंदे गटाला चणे फुटाणे इतकीही किंमत नाही, जे पेरलं त्याची फळं त्यांना मिळतायत, सामनातून हल्लाबोल. देवेंद्र फडणवीस हे शॅडो मुख्यमंत्री, काँग्रेस प्रदेशाध्यक्षांची टीका. अमित शहा महाराष्ट्राचे निर्णय घेत असल्याचं टीकास्त्र. नवाब मलिकांवरून मुंबईत महायुतीत फूट पडण्याची शक्यता. अजित पवारांनी मलिकांवर मुंबईची जबाबदारी दिल्यानं भाजप नाराज. मलिकांना जबाबदारी दिल्यास मुंबईत राष्ट्रवादीसोबत युती नाही, आशिष शेलारांचा इशारा. मुंबईत मनसेला हव्यात जिंकणाऱ्या जागा, बरोबरीच्या वॉर्ड संख्यांपेक्षा आम्ही जिंकू शकू अशाच ठिकाणी संधी द्या, मनसे पाठवणार ठाकरेंच्या शिवसेनेकडे प्रस्ताव. बिहारनंतर आता मुंबईतही भाजपचं MY समीकरण. महिला आणि युवकांची मतं मिळवण्यासाठी MY समीकरण. MY फॉर्म्युल्यासाठी लवकरच भाजपची बैठक. कागलच्या नगरपरिषद निवडणुकीची चुरस वाढली. मंडलिक गटानं शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार अज्ञात स्थळी हलवले. एका उमेदवारानं घेतलेल्या माघारीमुळे हसन मुश्रीफ यांच्या सुनबाई बिनविरोध.